हुपरी शहरामध्ये मिळालेली चांदी प्रामाणिकपणे परत केली. हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील महावीर नगर येथील सुप्रसिद्ध मिस्त्री पांडुरंग मिस्त्री यांचे चिरंजीव अभिजित पांडुरंग हनबर यांच्याकडे टू व्हीलर गाडी रिपेरीसाठी आली होती. ती गाडी रिपेरी करताना त्या गाडीच्या डिग्गीमध्ये चांदीच्या लगडी अंदाजे 1200 ग्रॅम वजनाच्या असल्याचे त्यांना निदर्शनास आल्या. त्यांनी ती चांदी ज्या मालकाची आहे त्यांना बोलवून प्रामाणिकपणे परत केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल हुपरी शहरामधून कौतुक केले जात आहे. यावेळी हुपरीचे उद्योजक मोहन उर्फ बंडूमामा वायंगडे, सामाजिक कार्यकर्ते सुमित लोहार आदी लोक हजर होते. Kumbhshilp news प्रतिनिधी सुनील कुंभार.
आज प्रामाणिकपणा काय असतोय ते जर सांगायचं झालं तर महावीरनगरमधील पांडुरंग मिस्त्री यांचे चिरंजीव अभय पांडुरंग हनबर यांनी आज त्यांच्या गॅरेजमध्ये एक गाडी कामाला आलेली आणि त्या गाडीमध्ये ह्या चार लगडी चांदीच्या होत्या. आज त्यांनी त्या ज्या मालकाच्या होत्या त्यांना बोलवून आज प्रामाणिकपणे परत दिलेले आहेत. त्याबद्दल मी पांडुरंग मिस्त्री व त्यांचे चिरंजीव अभय पांडुरंग मिस्त्री यांचं मी हुपरीच्या वतीनं खरोखर अभिनंदन करतो आणि खरोखर ह्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांच्या सर्व कुटुंबाला पण धन्यवाद देतो.